सलग या शिर्डी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करायची संधी आपण दिली, असे आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या या शिर्डीमधून कालिकानगर, आंबेडकर नगर सर्वच परिसराच्या वतीने, सर्व संघटनेच्या वतीने आयोजित असलेल्या या दोन दिवसाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय बापू भैया, दिघे साहेब, शेजवळ भाऊसाहेब, अलकाताई, गोपीनाथ बापू, पिंटू शेठ, सर्वच आमच्या सन्माननीय पदाधिकारी, या सगळ्या परिसरामध्ये असलेले आमचे सर्व युवक, कोणाचा विशेषतः नाव उल्लेख मी करत नाही कारण की वेळ कमी आहे, आलेल्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम या कार्यक्रमाला उशीर झाल्याबद्दल मी आपली सगळ्यांची माफी मागतो. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दोन दिवसापूर्वी जो विमान अपघात झाला, त्या विमान अपघातामध्ये दोनशे बेचाळीस लोकांना दुर्दैवाने मृत्यू त्यांचा झाला आणि त्यामध्ये ज्या लोकांचा जीव गेला त्या सगळ्या लोकांप्रती आपल्या सर्वांच्या वतीने आणि आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने मी श्रद्धांजली अर्पण करतो.
उशीर झाल्यामुळे आज एकच सांगेल की जे जे शब्द आपण निवडणुकीच्या कालावधीमध्ये दिले, आपले अंगणवाडीचं काम अतिशय जलदगतीने सुरू आहे. अंगणवाडीचं काम जवळपास दोन महिन्यामध्ये या भागातले सर्व पाच वर्षाचे आतले मुलं तिथं आपण चांगल्या दर्जाचं मोफत शिक्षण सुरू करणार आहोत, जेणे की या भागातल्या मुलांना लहानपणापासून इंग्लिश मीडियमचं शिक्षण देण्याचं काम माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून दिलं जाईल. अनेक वेळेस महिलांची तक्रार असल्या कारणाने आपण इथं पोलीस चौकीला मंजुरी दिली, त्या पोलीस चौकीचं उद्घाटन देखील आज आपण इथं घेतोय. त्याचबरोबर आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण जिथं अंगणवाडी बांधकाम चालू आहे तिथंच आरोग्य केंद्राचं भूमिपूजन देखील आज आपण घेतोय. ते आरोग्य केंद्र पूर्ण झाल्यानंतर या परिसरामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं मोफत चेकअप आणि औषधांची सोय या मोफत आरोग्य केंद्राच्या माध्यमातून दिली जाईल. त्याचं काम आपण सहा महिन्यामध्ये पूर्ण करणार आहोत. आणि बाकीचे जे कामं आहेत हे कामं मी अनेक ठिकाणी मगाशी पण भाषणामध्ये बोललो, आजही आपल्याला सांगतो की शिर्डीमध्ये आम्ही सर्वजण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यास कटिबद्ध आहोत. या परिसरामध्ये या भागाचा विकास, आज कालिकानगरमध्ये येण्याचा जो रस्ता होता तो रस्ता दोन्ही बाजूनी, बाजारतळाच्या दोन्ही बाजूनी आपण कॉन्क्रीट करून पूर्ण केलं. त्याचबरोबर आंबेडकर भवनापासून, समाज मंदिरापासून तर बाजारतळापर्यंत जो रस्ता सिंगल रोड होता त्याला दोन पदरी करत कालिका नगरपर्यंत कॉन्क्रिटीकरण करून जवळपास अडीच कोटी रुपये खर्च करून या सगळ्या भागाचा विकास आपण केलेला आहे. हा रस्ता शेवटपर्यंत जाणार. असे अनेक कामं माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण करत आहोत. त्याचबरोबर प्रसादालया शेजारी आपण कधीही गेलात तर आपण तिथं आपल्या एका मंगल कार्यालयाचं निर्माण सुरू केलेलं आहे. त्या मंगल कार्यालयामध्ये जवळपास आता पत्रा टाकायचं काम पूर्ण झालंय. पुढच्या सहा महिन्यामध्ये तिथं आम्ही एसी बसवणार आहोत आणि त्या मंगल कार्यालयामध्ये या कालिका नगर आणि जे लोक बाजार तळावर आणि या परिसरामध्ये राहतात सगळ्यांच्या मुलं आणि मुलींचे लग्न मोफत पद्धतीने त्या मंगल कार्यालयामध्ये करायची जबाबदारी आपल्या. हे सगळे कामं या शिर्डीच्या पंचकृषी आणि या भागातल्या नागरिकांसाठी आहेत, तुमच्या मुलांसाठी आहेत. शिर्डी संस्थांच्या माध्यमातून शिक्षण दर्जेदार व्हावं यासाठी आपण योजना आणतोय. ते भविष्य कालावधीमध्ये आम्ही पुस्तिकेच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना देतो. रोजगाराच्या संदर्भात जे काही मी बोललो ते आपण पूर्ण करून दाखवणार. आज थीम पार्कचं भूमिपूजन आपण केलंय, थीम पार्कची सुरुवात होते, त्या भागाचा विकास होतोय, आपलं मंगल कार्यालयाचं काम पूर्ण होतंय, एम I D सीचं काम सुरू झालंय. दोन वर्षामध्ये मी दिलेला शब्द की या कालिकानगर परिसरामध्ये आणि बाजारपेठ परिसरामध्ये जे लोक शिर्डीमध्ये अनेक वर्षापासून राहत आहेत ज्या लोकांच्या घरामध्ये सुशिक्षित मुलगा किंवा मुलगी बेरोजगार आहे, दोन वर्षामध्ये अशा प्रत्येक घरामध्ये एक माणसाला तरी डॉक्टर सुजय विखे पाटील नोकरी देणारा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी द्यायला आलेलो आहे. ही माझी जबाबदारी आहे, आमची नैतिक जबाबदारी आहे आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली शिर्डीमध्ये प्रत्येक जण हा रोजगाराच्या माध्यमातून सुशिक्षित लोकांना संधी मिळावी या रोजगाराच्या माध्यमातून आपण काम करणार आहोत. आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त महिला सुरक्षिततेसाठी आपण नवी अभियानाची घोषणा करतोय. शिर्डी नगर पंचायतीच्या वतीने प्रतिमहा पाच लाख रुपये खर्च करून आपण एक नारी सुरक्षा बल याची स्थापना केलेली आहे. हे लोक नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या माध्यमातून जी गाडी येणार त्या गाडीच्या माध्यमातून पोलीस रोज रात्री या कालिकानगर, बाजारतर, आंबेडकर नगर आणि शिर्डीच्या प्रत्येक अशा जिथं दाट वस्ती आहे अशा गल्ल्यांमध्ये रोज रात्री गस्त देऊन टोल फ्री नंबर दिला जाईल आणि त्या टोल फ्री नंबरमध्ये ज्या कोणी महिलेचा फोन येईल किंवा ज्या कोणी महिलेचा फोन आल्यानंतर कोणी मुलीची छेड काढली असेल, महिलांना त्रास देत असेल, त्या सगळ्या लोकांना अठ्ठेचाळीस तासाच्या आत जेलमध्ये बंद करून द्यायची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची राहणार. शिर्डी सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आपण काम सुरू केलंय. शिर्डी सुरक्षित राहावी यासाठी आपण प्रयत्न करतोय. आज चोवीस तास स्वच्छ प्यायला पाणी देण्यामध्ये आपण यशस्वी झालोय. आज प्रत्येक गल्लीमध्ये एक इंच कचरा देखील सापडत नाही असं कचरा मुक्त शिर्डी करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. ज्या लोकांना राहायला घर नव्हतं अशा लोकांना शंभर कोटी रुपयाची जागा तिथं आता मी देऊन प्रत्येकाला स्वतःच्या नावावर जागा देण्यासाठी जो स्वप्न आपण पाहिलं होतं ते पूर्ण करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. गरिबांना त्यांच्या हक्काचं मंगल कार्यालयामध्ये मोफत लग्न लागावं ते काम करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. दोन वर्षामध्ये पुढच्या विधानसभेला जेव्हा मतं मागायला येईल तेव्हा तुमच्या घरामधला कुठलाही सुशिक्षित मुलगा किंवा मुलगी, एकच फक्त एक, दोन तीन नाही, प्रत्येक घरामधून एक सुशिक्षित मुलगा मुलगी जिला कम्प्युटर चालवता येत असेल, कम्प्युटरचं प्रशिक्षण पूर्ण असेल, त्या कोणीही व्यक्ती बेरोजगार राहणार नाही. मी तुम्हाला तो अधिकार देतो की मी आल्यानंतर हा प्रश्न मला नक्की विचारा, हे मी तुम्हाला करून दाखवणार. आणि तुम्हाला माहिती आहे की सुजय विखे जे बोलतो ते झाल्याशिवाय राहत नाही. एवढंच नाही पण शिर्डी संस्थांच्या माध्यमातून आपण शिर्डीमध्ये दहावीमध्ये मुली किंवा मुलं त्यांच्यासाठी स्पर्धा परीक्षेचं आयोजन करणार आहोत. या स्पर्धा परीक्षेमध्ये जे पहिले दोनशे अडीचशे मुलं उत्तीर्ण होतील, त्यांना चांगले नंबर येतील, त्यांना दहावी आणि बारावीला मोफत कोचिंग क्लास देऊन त्यांना I S I S M P S C U P S C ची तयारीसाठी आपण पूर्णपणे मोफत या कुटुंबांना दत्तक घेणार आहोत. अशा सगळ्या योजना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आहेत. या सगळ्या योजना या सगळ्या परिसरामधले मुलं ज्यांनी आपल्या आई वडिलांकडं फक्त रोज रोजंदारीचं काम करताना पाहिलं असेल, मी स्वप्न पाहिलंय की शिर्डीमध्ये माळ विकणारा, हातावर फुलं विकणारा, रस्त्यावर पाट्या लावून आपला व्यवसाय चालवणारा मुलगा देखील तहसीलदार आणि प्रांत होणार, हा शब्द सुजय विखे पाटील तुम्हाला या ठिकाणी देतो. जे काम तुम्ही केलं, नैसर्गिक कारणांमुळे केलं, ते काम तुमचे मुलं करणार नाही. तुमचे मुलं चांगलं शिक्षण घेतील, तुमचे मुलं दर्जेदार शिक्षण घेऊन जो अधिकार त्यांना आजपर्यंत अनेक वर्षापासून देऊ शकलो नाही, तो अधिकार आपण त्यांना शिक्षणाच्या माध्यमातून, रोजगाराच्या माध्यमातून, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी आपल्याला शब्द देतो की हे सगळे काम आम्ही पूर्ण करणार आहोत. मी आभार मानेल नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिघे साहेब आणि त्यांच्या सर्व टीमचे, स्वच्छता विभागाचे, की ज्यांनी या मागच्या अडीच वर्षामध्ये शिर्डी अतिशय सुंदर आणि साईबाबांचा श्रद्धा आणि सबुरीचा संदेश घेऊन आपण पुढे चाललेलो आहोत. कारवाई होत राहणार. गुन्हेगार मुक्त शिर्डी आपल्याला करायची, महिलांना सुरक्षित असेल अशी शिर्डी आपल्याला करायची आणि यासाठी मला आपल्या सगळ्यांची मदत लागेल. मला विश्वास आहे की आज आपण एवढ्या वर्षांमध्ये ना विखे पाटील परिवाराची साथ सोडली, ना माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची साथ सोडली आणि म्हणून त्याचा परिणाम आहे की आपण सातत्याने इथं आमदार म्हणून या मतदारसंघाचा विकास करण्यामध्ये यशस्वी झालो. आपण फक्त आयुष्यभर आपला आशीर्वाद असाच माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या पाठीशी उभं ठेवा. तुमच्या मुलांच्या भविष्याची जबाबदारी विखे पाटील परिवार घ्यायला तयार आहे आणि आम्ही तो शेवटच्या श्वासापर्यंत घेत राहू, ही ग्वाही आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जे आयोजक असतील, या आयोजकांनी जे दोन दिवस मेहनत घेतली, सर्व निदान शिबिर असेल, शालेय साहित्याचं वाटप असेल, हे जे कार्यक्रम आपण स्वखर्चाने घेतले, याबद्दल मी आपले सगळ्यांचे देखील मनापासून आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
चे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा वास वाढदिवस हा मोठ्या जल्लोषात साजरा होत आहे. त्या अनुषंगानं आज शिर्डीतील बाजारतळ भागामध्ये वार्ड क्रमांक सहा, सात, आठ, नऊ येथील नागरिकांसाठी तेरा तारखेला नागरिकांचं आरोग्य तपासणी आणि सर्व रोग निदान शिबिराचं संपन्न झालं. या ठिकाणी परिसरातील चांगल्या डॉक्टरांचा उपस्थितीत सर्व रोगनिदान शिबिर संपन्न झालं. तसंच आज खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नामदारांना शुभेच्छा म्हणून या भागातील विद्यार्थ्यांना इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीपर्यंतचे जे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप आज सुजयदादा यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलेलं आहे. उद्देश हाच आहे की लाखाच्या पोशिंद्याला शुभेच्छा द्याव्यात आणि त्यांचे जे सामाजिक स्वरूपाचं योगदान आहे, नामदार साहेबांचं शैक्षणिक स्वरूपाचं योगदान आहे, त्या योगदानाची कदर व्हावी यासाठी आज रोजी विद्यार्थ्यांना शुभेच्छा म्हणून आणि विद्यार्थ्यांना मदत म्हणून शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. तसंच या ठिकाणी जी पोलीस चौकी केलेली आहे त्या पोलीस चौकीचंही सुजयदादा यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे आणि नामदार साहेबांना वया वाढदिवसाच्या निमित्तानं अनोख्या अशा प्रकारची भेट आम्हा नागरिकांच्या वतीनं दिलेली आहे. आम्ही या भागातील नागरिकांच्या वतीनं नामदार साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांना उज्ज्वल आयुष्य आणि आरोग्य लाभावं अशी साईचरणी मी प्रार्थना करतो.
खुशखबर खुशखबर, बजरंग सेंटर नांदुर्खी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor R K Chaudhari Patil. Mobile क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव अडतीस पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.